ऑनलाईन माध्यमातून कोणाचंही मत हटवलं जाऊ शकत नाही असं सांगत काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी केलेले आरोप निवडणूक आयोगानं सप्रमाण फेटाळले. राहुल गांधी सर्वोच्च न्यायालय आणि संविधानाला मानत नसल्यामुळेच निराधार आरोप करत देशातील मतदारांचा अपमान करत आहेत, भाजपाची टीका. मतपत्रिका वाचन सोपं करण्याच्या आणि एकरूपता आणण्याच्या उद्देशानं निवडणूक आयोगाकडून ईव्हीएम मतपत्रिकेच्या रचनेत सुधारणांसंदर्भात मार्गदर्शक तत्व जारी. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि नेपाळच्या हंगामी पंतप्रधान सुशीला कार्की यांच्यात दूरध्वनीवरून संवाद. नेपाळमध्ये शांतता आणि स्थैर्य पुन्हा प्रस्थापित करण्याच्या प्रयत्नांना दर्शवला दृढ पाठिंबा. मंथन दोन हजार पंचवीस या राष्ट्रीय परिषदेचं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या हस्ते नवी दिल्लीत उद्घाटन. संरक्षण जमीन व्यवस्थापनाबाबत होणार विचारमंथन. कुशल मनुष्यबळाची दरी कमी करण्यासाठी उद्योगांना सरकार सहाय्य करेल. कृत्रिम बुद्धिमत्तेशी संबंधित प्रशिक्षणासाठी उत्कृष्टता संस्था स्थापन करणार, केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन. भारत आणि युरोपीय महासंघातला प्रस्तावित मुक्त व्यापार करार येत्या वर्षाअखेरीस पूर्ण करण्यास कटिबद्ध, महासंघाच्या अध्यक्ष उर्सुला वॉन डेर लेन. अफगाणिस्तानमधल्या संयुक्त राष्ट्रांच्या शांतता आणि विकास मोहिमेत योगदान देण्यासाठी वचनबद्ध असल्याचा भारताचा पुनरुच्चार. छत्तीसगड आणि गडचिरोलीमध्ये सुरक्षा दलं आणि नक्षलवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत चार नक्षलवादी ठार, अत्याधुनिक शस्त्रांचा साठा जप्त. आणि जागतिक ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धेत भालाफेक स्पर्धेत नीरज चोप्रा अंतिम फेरीत दाखल. आज अंतिम फेरीत विजेतेपदात टिकवण्यासाठी नीरज समोर आव्हान. नमस्कार, एकच्या बातमी.